निवडणुकीच्या प्रचारार्थ या ठिकाणी भूम पांडवाशी मतदारसंघाचे आपल्या सर्वांचे लाडके नेते माजी आमदार सन्माननीय राहुलभाई मोटे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तत्पूर्वी या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री आपल्या सर्वांचे लाडके नेते कैलासवासी अजितदादा पवार साहेब यांचं नुकतंच दुर्दैवी अपघाती निधन झालेलं आहे. सर्वप्रथम त्यांच्या या पवित्र स्मृतीस आपण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करीत आहोत. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण आपल्या जागेवर एक मिनिट या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यासाठी स्तब्ध उभं राहायचंय. मी एक म्हणलं की आपण सर्वांनी शांत उभं राहायचंय, दोन म्हणले की आपण पूर्ववत सुरू कार्यक्रम करायचा आहे. एक, दोन. ओम शांती शांती शांती. या ठिकाणी सर्वांना विनंती करतो की आपण आहे त्या ठिकाणी बसून घ्या, बसून घ्या सर्वांना. सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की आपण बसून घ्यायचंय. या ठिकाणी आपले नेते राहुलभाई मोटे साहेब आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. कृपया बसून घ्या. हा, थोडं बसून घेता का जरा बाजूला बसून घ्या, बस बाजूला या. सर्वांनी कृपया आपापल्या जागेवर शांत बसून घ्यायचंय. या ठिकाणी आपल्या सर्वांचे ज्येष्ठ नेते मार्गदर्शक सन्माननीय दादासाहेब पाटील सोनारीकर हे या ठिकाणी आजच्या प्रचारार्थ या ठिकाणी प्रस्तावित करतील.
आजच्या
म्हणतोय कोणाचा प्रायव्हेट कॅमेरा.
प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी आलेले राहुल भैया व पूर्ण मतदार, आणि मी मुद्दामच उभा राहिलो बोलण्यासाठी, नाही मी बोलत नसतो, पण एक सांगतो भैया, गाव माझं हुशार आहे. काय सुद्धा काळजी करू नका हा, असं मी सांगतो. आतापर्यंत इतिहास सांगून सांगतोय, विचारत राहते कोण.
हे राहते त्याच्याबद्दल कोणाला काय म्हणायचं नाही. मी उमेदवाराला सुद्धा सांगितलं का फॉर्म काढू नका, काढा म्हणून कोणाला म्हणायचं नाही. एवढं बोलून मी बाहेर बोलतो.
यानंतर आपल्या जिल्हा परिषद गटातील आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार भाऊसाहेब खरसडे हे या ठिकाणी त्यांचं मनोगत व्यक्त करतील.
भाऊसाहेब.
प्रथम महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. त्यांना त्यांच्या आत्म्यास शांती लाभो ही प्रार्थना ईश्वरचरणी करतो. मी भाऊसाहेब बाबासाहेब खरसडे, तांदवाडी 2000 जिल्हा परिषद गट क्रमांक 32 या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून आपल्या या मतदारसंघात उभा आहे. तरी मतदार बंधू भगिनींनो, मतदारसंघाचा विकास करण्यासाठी तसेच राहुल भैया मोटे यांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी मतदान रूपी आशीर्वाद द्यावा व एकदाच फक्त संधी द्यावी. सर्वांना संधी दिलेली आहे. आपण फक्त या माझ्यासारख्या तरुण उमेदवारांना एकदा संधी देऊन पहा, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
प्रथम राज्याचे जवळजवळ 35 ते 40 वर्षे समाजकारणातून राजकारण आणि अहोरात्र 24 तास महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करण्यासाठी धडपड करणारे राज्याचे एक नंबर कुशल प्रशासक नेतृत्व की जे आपल्यापासून निघून गेले स्वर्गवासी अजितदादा पवार यांना वंदन करून आणि काळभैरवनाथ त्या कुलदैवताला, अवघ्या महाराष्ट्राच्या कुलदैवताला वंदन करून माझे दोन शब्द बोलतो. मला भैया एक आवर्जून माझ्या सोनारी गणातल्या आणि डोंजा गणातल्या जिल्हा परिषदेच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आमचे भाऊसाहेब खरसडे असतील, त्यानंतर आमचे पंकजनाना पाटील असतील, आमचे हरिश्चंद्र बापू मिस्किन असतील, यांच्या प्रचारात ही छोटीशी कॉर्नर सभा आपण आयोजित केली आहे. साध्या पद्धतीने प्रचार चाललाय का आपला विकास बोलतोय. सीना विकास गंगा आज अजितदादांच्या माध्यमातून, बहादूर बाप्पा मोठेंच्या माध्यमातून झाली आणि विकास काय असतो तो राहुल मोटे यांनी केला 25 वर्षात दाखवून दिलाय. त्यामध्ये रोशाचं सबस्टेशन असेल, परांड्याचं सबस्टेशन असेल, बातमीचं सबस्टेशन असेल. अरे बाबांनो, पाणी धरणात दिसतंय डोळ्याला, काय वंजळीने घालायचं का घागरीने का पकाने घालायचं शेतीला? अरे विकास काय असतो राहुल यांनी दाखवून दिलाय. त्यामध्ये छोटी मोठी धरणं, MSCB substation आणि रस्ते आणि अनेक लोकांची छोटी मोठी कामं. हा नेता संयमी आहे, सहनशील आहे, लोकांना काही शब्दाला कधी दुखवत नाही असं हे नेतृत्व आहे. आणि अशा नेतृत्वाचे हात बळकट करून आपल्याला आपल्या ह्या गणाचा विकास करायचा आहे. दोन्ही तिन्ही उमेदवार आपले देवमानसारखे अतिशय चांगले आहेत. त्यामुळं झटून झोपून सर्वांनी अगदी प्रामाणिकपणे आपल्या दोन्ही सरकारमधून प्रचंड मोठ्या बहुमतानं घड्याळ या चिन्हावर आपल्याला मतदान करायचंय आणि तिन्ही उमेदवार निवडून द्यायचंय. हीच आपल्या तालुक्यातून हे आपल्याला करून करून दाखवायचंय. हीच खरी श्रद्धांजली अजित दादांना असेल असं मला वाटतं. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर पंचायत समिती गणातील उमेदवार पंचायत समितीचे हरिश्चंद्र बापू मिस्के हे बोलतील.
आजच्या कॉर्नर सभेला आपल्या तालुक्याचे लोकप्रिय नेते राहुलभैया मोठे साहेब उपस्थित राहिले व सर्व गणातील डोंजा गटातील सर्व कार्यकर्ते. तर मी हरिश्चंद्र बापू मिस्किन, सोनारी पंचायत समिती गणातून आणि डोंजा जिल्हा परिषद गटातून भाऊसाहेब खरसडे आणि डोंजा पंचायत समिती गणातून पंकज नाना पाटील हे आम्ही तिघजण उभं राहिलेलो आहे. तरी आम्हाला मतदान रूपी आशीर्वाद सर्व सर्व ह्या गटातील लोकांनी द्यावा एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज या ठिकाणी डोंजा जिल्हा परिषद सर्कल, डोंजा गण आणि सोनारी गण प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले बाणगंगा कारखान्याचे चेअरमन, माजी आमदार आदरणीय राहुल भैया, ज्येष्ठ नेते दादासाहेब पाटील, आदरणीय वागचंदा नेटके, आमचे मित्र राहुल बनसोडे आणि सर्व या ठिकाणी जमलेले उमेदवार, आपणा सर्वांना या ठिकाणी विनंती करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. भैयाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणे आणि राष्ट्रवादीला या ठिकाणी भरपूर मदत करून पुढे हा या सर्कलचा विकास सातत्यानं चालू ठेवण्यासाठी, जसं की भैयाने शेनाकोळेगाव धरण 220 किवी, 33 किवी असे अनेक कामं केले आहेत. उर्वरित कामं करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी मतदान रूपी आशीर्वाद द्यावा अशी मी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
यानंतर आपल्या सर्वांचे लाडके नेते, ज्यांनी विकासाची गंगा
पक्षाचे गावातले सोनारीला आलेले तालुक्यातील सर्व नागरिक, 28 तारखेला दुर्दैवी घटना घडली. सकाळी दादांच्या अपघाताची बातमी आपल्याला सोशल मीडिया पाहायला मिळाली. ही बातमी कुणीतरी खोडसाळपणाने टाकली असेल अशी आपल्या सर्वांची समजूत होती, परंतु दुर्दैवानं ती बातमी खरी निघाली. माझ्यावर, तुमच्यावर, मतदारसंघावर नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रावर आणि दादांच्या कुटुंबावर खूप मोठा आघात त्या ठिकाणी झाला आणि कधी न भरून निघणारं नुकसान आपलं या ठिकाणी झालेलं आहे.
त्याची श्रद्धांजलीचा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतला. दादांचं माझ्यावर, माझे वडील कैलास महारुद्र मोठे बाप्पा वारल्यानंतर 2-3 महिन्यातच मी त्यांना छोट्या मोठ्या कामाला भेटलो. तेव्हापासून ते आजपर्यंत त्यांचा आशीर्वाद मार्गदर्शन मला लाभलं, मला लाभलं. मतदारसंघाला जास्तीचं लक्ष त्यांचं आपल्या मतदारसंघामध्ये होतं. प्रशासनावर त्यांचा दबाव होता. सत्तेत असलं तर कोणत्याही नेत्याचा अधिकारी ऐकतात. विरोधी पक्षामध्ये असताना सुद्धा दादांचा दबदबा होता. आपल्याला कुठली एखादी अडचण आली, आपलं तर काही कुठलं 2 नंबर नाही, कुठलं मोठं विषय नाही, परंतु समाजाचं, लोकांचं, मतदारसंघातलं एखादी अडचण आली, एखादा फोन केला इथून आपण तर यंत्रणा दादा फिरवत होते. तुमच्या अतिवृष्टीच्या काळामध्ये त्या ठिकाणी लोक आपली अडकलेली होती. दादांच्या एका फोनवर हेलिकॉप्टर आपल्या मतदारसंघामध्ये आणलं, ही दादांची ताकद होती. आपल्या माग आधार होता, आशीर्वाद होता. ही दुर्दैवी घटना घडल्यानंतर आता आपण कुणाला बोलायचं, कुठं आपला प्रश्न न्यायचा, हा सगळ्यांनाच आपल्याला पडलेला प्रश्न आहे. परंतु दुसरीकडे दुर्दैव घटना घडली असली तरी दादांनी जो पक्ष मोठा केलाय त्या ठिकाणी त्याचे पक्षाचे कार्यकर्ते इलेक्शन मध्ये उभा आहेत. एरवी इलेक्शन नसतं तर महिनाभर आपला हा कार्यकर्ता घराच्या बाहेर निघाला नसता दुःखामुळं. परंतु आज एकीकडे इलेक्शन, एकीकडे दुर्दैवी घटना, आपण कुठलाही बँड, कुठलाही त्या ठिकाणी ढोलीबाजा नाही, कुठलाही त्या ठिकाणी फटाके नाहीत, त्या ठिकाणी कुठलाही प्रकारचा गाजावाजा न करता साध्या पद्धतीने प्रचार या ठिकाणी चालू केलेला आहे. शेवटी दादा असते आणि त्यांच्या वेळेस त्यांचे कार्यकर्ते इलेक्शनला उभे आले असते तर दादा सुद्धा प्रचारामध्ये एखादी घटना विसरून कामाला लागले असते. आणि आज तर आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, सर्व कार्यकर्त्यांची, सर्व पक्षाचे कार्यकर्ते आपापल्या गावामध्ये 100% आपले एका जागेवर आहेत, त्याच्या मनामध्ये आपल्याला शंका नाही. परंतु आपण ही ताकद येणाऱ्या 5-6 दिवसामध्ये टिकवणं, जोपासणं आणि त्याचं रूपांतर मतदानामध्ये करणं हीच खरी दादांना श्रद्धांजली आहे, हे मी आपल्याला सुरुवातीला या ठिकाणी सांगतो.
दादांनी महाराष्ट्रामध्ये काम केलं, परंतु आपल्या मतदारसंघामध्ये इतरांपेक्षा जास्तीचा वाटा त्यांचा आहे. सीना कोळेगावचं धरण माझे वडील कैलासवासी महारुद्र मोठे बाप्पा यांच्या काळामध्ये सुरुवात झाली. आपण मला आमदार केला, आशीर्वाद दिला, त्यावेळेस ह्या धरणाचं पाणी आपण या ठिकाणी या धरणामध्ये थांबवलं. हे सर्व दादांच्या माध्यमातून कामं झाली. 220 केव्ही सबस्टेशन आपण आपल्या सोनारीच्या जवळ उभा केलं, त्याच्या उद्घाटनाला
सगळीच कामं हे झाले ती बाप्पामुळे तुमच्यामुळे.
हाय दादासाहेबजी सांगितलं. आणि हे MECB ची कामं आपण ह्या ठिकाणी मार्गी लावली. सोनारी असेल, आसपासच्या गावातल्या लोकांना असेल, लाईटीची सगळ्यात मोठी अडचण येते. 10, 15, 33 केव्ही आपण केलेले आहेत, परंतु आणखीन आपल्या ह्या भागामध्ये एक 33 केव्ही झाल्याशिवाय हा आपला लाईटीचा प्रश्न सुटणार नाही. आणि 100% हे काम आपण या ठिकाणी मार्गी लावू, हे तुम्हाला मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. सोनारी हे ग्रामदैवत आहे. महाराष्ट्रातून लोक येतात. आज सुद्धा रविवारी बघा जत्रेचं यात्रेचं स्वरूप आहे. आणि ह्या गावाचा विकास करायचा असेल तर खऱ्या अर्थानं आपलं तीर्थक्षेत्रामध्ये आपलं गाव हे ब वर्गामध्ये आलं पाहिजे. ह्याच्यासाठी आपण आमदार असताना प्रयत्न केला. ब वर्गाचं महत्व एवढं आहे की एकदा ब वर्गामध्ये तुमचं नाव आलं की प्रत्येक वर्षी शासन तुम्हाला या ठिकाणी पैसे देते. आपल्यावर कुणाला टीका करायची नाही, काय नाही, परंतु जे आपण केलंय त्याची कागदपत्र पुरावे आपल्याकडे आहेत. आणि ह्या ब वर्गाचा निधी आणि तीर्थक्षेत्राच्या निधीसाठी येणाऱ्या काळामध्ये आपले जिल्हा परिषद कडून सुद्धा निधी असतो, DPC मधून सुद्धा असतो, शासनाचा असतो. ह्या गावाला आपण मदत करण्याची भूमिका करणार आहोत. डोमगाव देखील आपल्याकडे आहे.
प्राथमिक आरोग्य केंद्र.
प्राथमिक आरोग्य केंद्र मागच्या आपल्या काळामध्ये या ठिकाणी झालेले. जास्त विकासावर मी बोलत नाही, विरोधकावर बी बोलत नाही. आपलंच काम एवढं आहे की ते सांगत बसलं तर आपल्याला वेळ पुरणार नाही. आज दुःखद प्रसंग आहे, प्रसंग वेगळा आहे, लांबलचक बोलणं गरजेचं नाही. जिल्हा परिषद मेंबर आपले होतकरू आहेत, भाऊसाहेब खरसडे, त्यांना जिल्हा परिषदच्या कामाचा अनुभव आहे, निधी कसा आणायचा त्यांना माहिती आहे. बापूंना देखील पंचायत समिती ह्याचा अनुभव आहे. पंकज पाटील यांना MECBचा एवढा दांडगा अनुभव आहे की कोणतंही काम पलीकडच्या गटामध्ये काम करणारी माणसं आहेत आणि ह्यांना भेटण्यासाठी तुम्हाला कसली अडचण येणार नाही.
पलीकडच्या गटात, पलीकडच्या गटात.
असे तरुण आणि लोकांच्या कामाला येणारे नेते आहेत. आणि ह्या सर्वांच्या माग दादासाहेबांचा आपल्याला आशीर्वाद आहे. नेटके तात्या बरोबर आहेत आपल्या, अशोक बाबा आपल्या बरोबर आहेत, अनेक ज्येष्ठ मंडळी आपल्या बरोबर आहे. आपली टीम आहे तिथंच आहे.
आणि आपली टीम एका जागेवर असल्यावर आजच्या ह्या राजकीय परिस्थितीमध्ये काय चित्र निकालामध्ये येणार आहे निवडणुकीमध्ये हे वेगळं आपल्याला या ठिकाणी सांगायची गरज नाही. फक्त चिकाटीनं आपण आपलं या ठिकाणी काम करावं. येणाऱ्या 7 तारखेला घड्याळ हो बटन दाबून आपण मतदान करावी विनंती करतो. आणि तात्यांनी सांगितलं की लाईटीचा प्रश्न ह्या गावचा अतिशय गंभीर झालेला आहे, परिसराचा, त्याचं देखील 100% तात्या आपण हे लाईटीचा प्रश्न सोडू. परंतु हे टेम्पररी झालं, आपल्याला कायमस्वरूपी नवीन 33 केव्ही हिथं देऊन कायमस्वरूपी आपला हा प्रश्न या ठिकाणी सोडू. एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. राहुल भैया तुम आगे बढ़ो.
आज या ठिकाणी डोंजा जिल्हा परिषद गट आणि डोंजा पंचायत समिती, सोनारी पंचायत समिती गणाच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये माजी आमदार सन्माननीय राहुलभैया मोठे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांना एवढंच मला म्हणायचंय की या विभागाचे हरित क्रांतीचे प्रणेते आपणच आहात. हा विभाग जो सुजलाम सुफलाम दिसतो तो फक्त आदरणीय महारुद्र बाप्पा मोठे साहेब, आदरणीय राहुल भैया मोठे साहेब, मोठ्या घराण्यांची कृपा आपल्या या भागावरती आहे. आपण टाकलेला शब्द हा भाग आतापर्यंत प्रत्येकाने झेललेला आहे. हे तिन्ही उमेदवार या ठिकाणी बरोबर बहुमताने निवडून येतील यासाठी आपण या ठिकाणी आलात, आपलं या ठिकाणी आभार. आदरणीय दादांनी या ठिकाणी अत्यंत भावनिक असं आव्हान आपल्याला केलेलं आहे. सर्वांना विनंती की आपण तिन्ही उमेदवारांना येणाऱ्या मतदानाच्या दिवशी घड्याळाच्या चिन्हावर.